नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सोशल मीडियावरती राजा ब्लॉगचे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. तो प्रसिद्धी देखील मिळवत आहे. खास करून इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती त्याला फार फॉलोअर्स आहेत. राजा ब्लॉगर युपीचा असून त्याच्या घरातच त्याने व्हिडिओ शूट करून तो शेअर केला. दरम्यान त्यानं जो रील शूट केलाय त्याचं नाव राजा असून त्याचं प्रचंड फॉलोअर्स आहेत. तो अनेक महिने या ठिकाणी या युट्यूबच्या माध्यमातून कमाई करतोय. शिवाय इंस्टाग्रामला देखील त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो. दरम्यान लग्नाबाबत काय खुलासा केला, तो म्हणाला की माझं लग्न खोटं नाहीये, मी खरोखर लग्न केलंय, मी एक युट्यूबर आहे, त्यामुळे लग्नाचे व्हिडिओ काढून तो शेअर केलाय. शिवाय तो बिहारचा आहे आणि तिथे त्याच्या बायकोच्या भांगेत लाल ऐवजी गुलाबी कुंकू भरतात, त्यामुळे त्याची बायको गुलाबी कुंकू लावते. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला व्हायरल झालाय. तर राजा ब्लॉगरनं पैसे कमवण्यासाठी खोटं लग्न केलेलं नाहीये, तर तो महिन्याला 25 लाख रुपये कमावते आणि त्यानं खरं लग्न केलं आहे असा खुलासा त्याने करून दिलाय. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.